नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज दिनांक 15 फेब्रुवारी. रोज आपण या बुलेटिनच्या माध्यमातून ऑटोमोबाईल क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओमधून देखील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी आपण जाणून घेऊयात. मारुती सुझुकी ही एक लोकप्रिय वाहन कंपनी आहे. कंपनीचे स्विफ्ट हे मॉडेल ग्राहकांमध्ये अतिशय प्रसिद्ध होते आणि आजही ते प्रसिद्ध असलेले आपल्याला पाहायला मिळतंय. कंपनी लवकरच स्विफ्टचे नवीन मॉडेल भारतीय बाजारपेठेत लॉन्च करणार आहे. नवीन स्विफ्ट मॉडेलमध्ये कंपनी आपल्या ग्राहकांना अधिक नवीन फीचर्स आणि अपडेट्स देण्याची शक्यता आहे. नवीन मॉडेल आधीच्या मॉडेलपेक्षा आकाराने थोडेसे मोठे असू शकते. याच्या माइल्ड हायब्रिड व्हर्जनमध्ये 28.9 km प्रति लिटर इतके मायलेज मिळू शकते. नवीन स्विफ्टमध्ये tilt steering, telescopic steering, automatic climate control, 9 इंचाची screen, powered mirror, connected car technology असे अनेक फीचर्स ग्राहकांना मिळू शकतात. तसेच पुढची घडामोड येते ती म्हणजे टाटा मोटर्स संदर्भात. टाटा मोटर्सने आणखी एक विक्रम आपल्या नावावर केलाय मित्रांनो. टाटाचे नेक्सॉन हे मॉडेल अल्पावधीतच लोकप्रिय झालेले आपल्याला दिसून येत आहे. नुकत्याच झालेल्या NCAP crash टेस्टमध्ये नवीन नेक्सॉनने 5 स्टार क्रॅश रेटिंग प्राप्त केले आहे. या SUVचे टेस्टिंग हे 2022 मधील अत्यंत कठोर नियमांतर्गत करण्यात आलंय. G NCAP #SaferCarsForIndia या अभियानामध्ये प्रवाशांची सुरक्षा यांच्या यादीमध्ये देखील टाटा मोटर्सच्या सफारी आणि हॅरियर मॉडेलचा समावेश आहे. स्कोडा कंपनीने आपले स्लॅव्हिया हे मॉडेल अखेर भारतीय बाजारपेठेत लॉन्च केलंय. स्कोडाने स्टाईल एडिशन स्लॅव्हिया हे मॉडेल लॉन्च केलंय. कंपनी या मॉडेलच्या केवळ 500 युनिटची विक्री करणार आहे अशी माहिती समोर येत आहे, जी ग्राहकांसाठी candy white, brilliant silver and Tornado red या तीन रंगामध्ये उपलब्ध होऊ शकते. या तीन रंगामध्ये ग्राहकांना स्कोडाची स्टाईल स्लॅव्हिया खरेदी करता येईल. कंपनीने हे मॉडेल 19,13,000 रुपयांच्या एक्स शोरूम किमतीमध्ये भारतीय बाजारपेठेत लॉन्च केलंय. तर मंडळी, या होत्या ऑटोमोबाईल क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, उद्या पुन्हा एकदा नवीन ताज्या घडामोडींसह भेटूयात. धन्यवाद.